Vitthal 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 हे विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम.
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
संत कृपादाने कथेचा विस्तार, कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हरिनाम kirtan संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. आनंद निर्भर असुवलते ठाई, सुख दुःखा नाही चाडाम्हा. अनेक सावास न करीना दर्यास, होईन उदास सर्व भावे. हरिनाम kirtan संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. मोक्षा माघरी कामारी ते दाशी, किंवा मोक्षा माघरी कामारी हे दाशी, होय सांगू ऐशी किंवा होय सांगू तैशी तुका म्हणे. हरिनाम kirtan संतांचे पूजन, घालू किंवा घालील लोटांगण महाद्वारी. जयांची केली स्मरण, ते नमस्कारून आता. घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हरिनाम kirtan संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. भाविक जन हो, प्रस्तुत सेवेकरिता घेतलेला अभंग जगदवंद्य जगद्गुरु संत शिरोमणी महान भगवत भक्त संत श्रेष्ठ वैष्णव ज्येष्ठ देहनिवासी श्रीमंत साधू विश्वसंत विश्ववंद्य श्री तुकाराम महाराजांचा गाथ्यामधील उत्कृष्ट असा पाच चरणाचा अभंग आहे. या अभंगाद्वारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पांडुरंग परमात्म्याजवळ पारमार्थिक प्रतिज्ञा करतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल विठाला विठाला विठाला. श्री ज्ञानदेव
सच्चिदानंद पंढरीनाथ
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की,
शिव छत्रपती शिवाजी
महाराज की जय. संभाजी महाराज की, सद्गुरु स्वामी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नुसतं ओठापासून चालत नाही, ते पोटात जावं लागतं, किंबहुना हृदयाच्या ठिकाणी स्थिर व्हावं लागतं. असं झाल्याने जीवनाच्या रंगाचा बेरंग न होता जीवनाच्या रंगाचा श्रीरंग होतो. शिवनाम तो शुभनाम आहे. आपल्या उत्तुंग अशा कर्तृत्वाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी या तीन अक्षरामध्ये तीन महाकाव्य निर्माण केलेली, रामायण, महाभारत आणि शिवभारत. रामायण हे नंदादीपासारखं आहे, महाभारत हे यज्ञकुंडासारखं आहे, तर शिवभारत हे धगधगत्या रणकुंडासारखं आहे. या समय जसा अर्जुनाचा लक्ष्मण आहे तसं श्रीकृष्णाचं भावप्रेमही आहे. एकलव्याची गुरुभक्ती आहे तशी श्रावणाची मातृभक्ती आहे. भगीरथाचा प्रयत्न आहे तसं कर्णाचं दातृत्वही आहे. असं अलौकिक जीवन चरित्र ज्यांनी या जीवसृष्टीमध्ये निर्माण केलं, युगपुरुष, युगनायक, सोळाव्या शतकामध्ये ज्यांनी राष्ट्र आणि धर्म वाचवला. म्हणून जगाच्या पाठीवर जेवढे म्हणून इतिहास लेखक आहे, जेवढे म्हणून इतिहास संशोधक आहे, जेवढे म्हणून साहित्यिक आहेत, जेवढे म्हणून विद्वान आहे, जेवढे म्हणून विचारवंत आहे, ते सगळ्यांचं एक मत आहे. आणि ते असं आहे, आजपर्यंत या जीवसृष्टीमध्ये अनेक राजे झाले, भविष्यामध्ये कदाचित होते, पण ज्यांच्यासारखा राजा जीवसृष्टीमध्ये झालाच नाही.
एक राजा इथे जन्मला.
मी सांगतो बरं का तुम्हाला, मी सूचना करतो तुम्हाला, नकळत ऐका. अनेक राजे झाले कदाचित भविष्यामध्ये होते, पण ज्यांच्यासारखा राजा या जीवसृष्टीमध्ये झालाच नाही, ते या जीवसृष्टीचं श्रेष्ठत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
आदरणीय प्रातस्मरणीय वंदनीय आपलं जे श्री गुरु बंकटस्वामी महाराजांचं संस्थान आहे, त्या संस्थानचे अधिपती आमचे परमस्नेही परमश्रद्धेय श्री हरिभक्तीपरायण Lakshman_Maharaj मंडळे अर्थात बाबा, त्यांच्या माध्यमातून तुमच्या समोर येण्याचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. बाबाजी समोर आहे. तुमची माझी पहिलीच भेट आहे. दुसऱ्या कुणाच्या कीर्तनामध्ये टाळी वाजवा वाजवू नका मला माहीत नाही, पण माझं kirtan टाळ्यांचा कडकडाट आणि हर हर महादेवचा गजर झाल्याशिवाय कधी होत नाही. ऐका, वक्तृत्वाला योग्य ठिकाणी प्रतिसाद म्हणून टाळी हवी. तुमच्या टाळ्यांचा कडकडाट माझ्या वक्तृत्वाची धार असणार. टाळी द्यायची, पण अशी माकडवाल्यासारखी नाही द्यायची. टाळी द्यायची मावळ्यांच्या सारखी टाळी द्यायची, मराठ्यांच्या सारखी. दोन ओळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधानं बोलतो. जशा प्रकारे बोलतो तशा प्रकारे टाळ्यांचा कडकडाट यायला हवा. स्वातंत्र्यामध्ये पारतंत्र्याचा अंधकार गडद होत चाललाय. राष्ट्रतेजाची मशाल हाती पाहिजे. स्वातंत्र्यामध्ये पारतंत्र्याचा अंधकार गडद होत चाललाय. राष्ट्रतेजाची मशाल हाती पाहिजे. पुन्हा एकदा या देशाला जिजाऊचा शिवबाप. टाळी देताना माय मावल्यानो, माता भगिनीनो, तुम्ही पाठीमागे राहू नका. या जीवसृष्टीतील प्रत्येक महापुरुषाला जन्म देणारं तुम्ही मातृत्व आहात. तुम्ही लेकी आहात राजमाता, राष्ट्रमाता, धर्ममाता, लोकमाता, स्वराज्य जननी जिजाऊ साहेबांच्या. तुम्ही लेकी आहात स्त्री शिक्षणाच्या आद्यजनक सावित्रीबाई फुल्यांच्या. तुम्ही लेकी आहात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या. तुम्ही लेकी आहात अनाथाची माई सिंधुताई सपकाळांच्या. अरे तुम्ही लेकी आहात झाशीची राणी लक्ष्मीबाईंच्या. फिरता नारळी सप्ताह एकाहत्तरावं वर्ष. माझं बहात्तर चालू आहे, न चोरता बहात्तर चालू आहे. म्हणजे किती असणार श्रेष्ठ असं पारमार्थिक अधिष्ठान आहे. शिवाजी महाराजांना प्रार्थना करूया, महाराज काळाची गरज म्हणून वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर तुमच्या चरित्र कथेचा दर्भ कीर्तना मी गातो आहे. महाराज यावा आणि सुवर्ण सिंहासनावर
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
दिनेश महाराज मी आल्याबरोबर मला बोलले की आज तुमचे गायक नाहीत बरोबर, प्रकृती त्यांची अस्वस्थ बरोबर नाहीये म्हणून म्हटलं नाही आले. पण मला सांगा, संपूर्ण Maharashtra मध्ये एकच प्रांत असा आहे की ज्या प्रांताला खऱ्या अर्थानं भगवंताचा पारमार्थिक संस्काराचा वरद हस्त आहे, आणि तो पारमार्थिक प्रांत म्हणजे मराठवाडा. प्रांताला विशेषत्व आहे. तुम्हाला सांगू, आदरातिथ्य करावं खानदेशी माणसानं.